नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेता महाराष्ट्रातील महायुतीने मकर संक्रांतीच्या पर्वावर महाराष्ट्रभर महायुती कार्यकर्त्यांचा विजय संकल्प मेळावा राज्याचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार, Republic Party of India Athawale गट, शिवसंग्राम जनसुराज्य शक्ती, राष्ट्रीय समाज पक्ष, प्रहार जनशक्ती पार्टी, रयत क्रांती संघटना तथा विविध घटक पक्षांच्या नेतृत्वात हे मेळावे होत असून या निमित्ताने अकोला जिल्ह्यातील पहिला महायुतीचा मेळावा दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले नाट्यगृह येथे संकल्प मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी केले.
14 जानेवारी या दिवशी महायुतीचा महामेळावा, विजय संकल्प मेळावा हा महायुतीच्या माध्यमातून भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना शिंदे गट तसेच महायुतीतील सर्व घटक पक्ष, जनसुराज्य पार्टी, शिवसंग्राम पक्ष व इतर जानकर साहेबांचा पक्ष, अशा आठवले गट, अशा सर्व महायुतीतील घटकांद्वारे हा महामेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. या महामेळाव्याची तयारी करण्याकरिता काल स्थानिक सर्किट हाऊस येथे बैठक झाली. या बैठकीत ठरल्याप्रमाणे 14 तारखेला स्थानिक ओपन थिएटर या ठिकाणी महामेळावा होत आहे. या महामेळाव्याची तयारी संपूर्ण करण्याकरिता सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की या दिवशी विजय संकल्प मेळाव्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. या मेळाव्यासाठी शेतकरी, शेतमजूर, सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातीच्या लोकांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहून यावेळेस ज्या लोकसभा निवडणुका होत आहेत या लोकसभा निवडणुकीमध्ये 400च्या वर जागा महायुतीच्या कशा निवडून येतील व त्यामध्ये महाराष्ट्र कुठेही मागं राहता कामा नये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45 जागाच्या वर सीटा या महायुतीच्या निवडून आल्या पाहिजेत. याकरिता विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये होत आहे. त्यातीलच भाग म्हणून अकोला जिल्ह्याचा महायुतीचा मेळावा या स्थानिक ओपन थिएटरमध्ये होत आहे. याकरिता जास्तीत जास्त सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे अशा प्रकारची नम्र विनंती या निमित्ताने मी करीत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.